विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग एक यामधील प्रकरण चौथे विद्युतधारेचे परिणाम याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण विद्युतधारेचे चुंबकीय परिणाम या घटकाचा अभ्यास करणार आहोत. चला तर आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता विद्युतधारेचे औष्णिक परिणाम आपण शिकलो. चुंबकाविषयी आपण मागील इयत्तांमध्ये अभ्यास केला आहे. चुंबकीय बलरेषा म्हणजे काय तेही समजून घेतले. परंतु विद्युतधारा आणि चुंबकीय क्षेत्र यांचा काही संबंध आहे का ते पाहणे सुरस ठरेल. आता इथे त्यांनी आपल्याला एक प्रयोग करून बघायला सांगितलेला आहे. त्यामध्ये त्यांनी एक आक दोन आकृत्या दाखवल्यात बघा आपल्याला. तर त्यामध्ये आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे एक परिपथ, विद्युत परिपथ जोडा ए व बी. दरम्यान जोडणीच्या तारांपेक्षा जाड सरळ तांब्याची तार जोडा. तिच्या शेजारी चुंबक सूची ठेवा. आता परिपथाची कळ उघडी ठेवून सूचीची दिशा पहा. नंतर कळ बंद करून सूचीची दिशा पहा. काय दिसले? आता घटाला जोडलेल्या जोडणीच्या तारा उलट दिशेने जोडून चुंबक सूचीची दिशा पहा. विद्युतधारेची दिशा पहा व चुंबक सूचीची स्थिती याचा काही संबंध आढळतो का? आता कळ म्हणजे काय? इथे बटन, थोडक्यामध्ये बटन आहे इथे दाखवलेलं आहे. हे धन प्रभार, हा ऋण प्रभार, ही सु चुंबक सूची म्हणजे हे मॅग्नेट आहे आणि हे ए आणि बी ही जी तार आहे ती काय आहे, तांब्याची तार जोडलेली आहे इथे सरळ. हे दोन प्रकारे असं केलेलं आहे. आता इथे त्यांनी काय केलेलं आहे, ही क जी हे जे बटन आहे ते काय केलेलं आहे, चालू केलेलं आहे. तर आता त्यांनी मग काय सांगितलं, सूचीची दिशा त्यांनी बघायला सांगितली. म्हणजे सूचीची दिशा काय आहे, नॉर्थकडून वेस्टकडे, म्हणजे उत्तरेकडून पश्चिमेकडे. आणि इथे जेव्हा ही कळ बंद आहे म्हणजे बटन जेव्हा बंद आहे तेव्हा आपल्याला काय दिसते, तर ती <clears throat> चुंबक सूचीची दिशा उलट्या दिशेने म्हणजे नॉर्थकडून ती ईस्टकडे आहे, म्हणजे उत्तरेकडून पूर्वेकडे. आता या प्रयोगावरून आपल्याला काय शिकलो आपण, तर तारेमधील विद्युतधारेमुळे चुंबकीय परिणाम दिसून येतो. याचाच अर्थ विद्युत आणि चुंबकत्व यांचा निकटचा संबंध आहे. या उलट जर आपण एखादा चुंबक हलता केला व हलत ठेवला तर त्याचा विद्युत परिणाम आढळेल का, आहे की नाही रोचक. येथे आपण चुंबकीय क्षेत्र आणि अशा चुंबक विद्युत चुंबकीय परिणामांचा अभ्यास करणार आहोत. शेवटी विद्युत चलचित्र आणि विद्युत सॉरी विद्युत चलित्र आणि विद्युत जनित्र यांचीही तत्वे, रचना व कार्य समजून घेणार आहोत. आता परिचय शास्त्रज्ञांचा मध्ये एकोणीसाव्या शतकातील एक अग्रगण्य वैज्ञानिक म्हणून हान्स ख्रिस्तियन ओर्स्टेड यांनी चुं विद्युत चुंबकत्व समजून घेण्याची मोलाची कामगिरी बजावली. सन अठराशे वीसमध्ये त्यांना असे दिसून आले की एका धातूच्या तारेमधून विद्युतधारा गेली तर तारेजवळची चुंबक सूची काही कोनातून वळते. विद्युत आणि चुंबकत्वाचा संबंध त्यांनीच नजरेस आणून दिला. मग त्यातूनच पुढे आजचे प्रगत तंत्रज्ञान विकसित झाले. त्यांच्या सन्मानार्थ चुंबकीय क्षेत्राच्या तीव्रतेच्या एककाला ओर्स्टेड संबोधले जाते. इथे त्यांनी आपल्याला एक प्रयोग करून बघायला सांगितलं आहे. ही जी आकृती आहे याच्या आधारे की आकृती चार पॉईंट सहामध्ये दर्शवल्याप्रमाणे परिपथाची जोडणी करा. आता ह्या ज्या परिपथाची त्यांनी आपल्याला अशी जोडणी करायला सांगितली आहे. पुठ्ठ्यातून हा पुठ्ठा आहे, याच्या आरपार जाणाऱ्या तांब्याच्या तारेतून जेव्हा मोठी म्हणजे सुमारे एक ॲम्पियर किंवा अधिक विद्युतधारा वाहते तेव्हा पुठ्ठ्यावर प्रत्येक ठिकाणी तारेभोवती ठिकठिकाणी चुंबक सूची ठेवल्यास प्रत्येक ठिकाणी विशिष्ट सूची विशिष्ट दिशेत स्थिर राहते असे दिसून येते. पुठ्ठ्यावर पेन्सिलीने ती दिशा दर्शवा. या प्रयोगात किती विद्युतधारा लागेल, घट किती लागतील, किती विभवांतराचे लागतील, तांब्याची तार किती जाड घ्यावी लागेल इत्यादी बाबींवर आपसात व शिक्षकांशी चर्चा करा व त्यानंतर प्रयोग करा. परिपथात विद्युतधारेची दिशा दर्शवलेली दिशा ही संकेतमान्य दिशा आहे. इथे ही जी विद्युतधारेची दिशा दाखवलेली आहे ती काय आहे? संकेतमान्य दिशा दाखवलेली आहे. विद्युतधारा कमी अधिक करण्याने काय परिणाम दिसून येतो? चुंबक सूची तारेपासून थोडे दूर ठेवल्यास काय दिसते? आता चुंबक सूचीऐवजी लोखंडाचा कीस पुठ्ठ्यावर पसरवावा पहा. हे बघा, हा जो आहे तो लोखंडाचा कीस या पुठ्ठ्यावर पसरवलेला आहे. लोखंडाचा कीस तारेभोवती विशिष्ट वर्तुळाकार स्थितीत स्थिरावतो असे का घडते? आता हा बघा, हा वर्तुळाकार स्थितीत स्थिरावलेला आहे. चुंबकत्व आणि चुंबकीय क्षेत्राचा अभ्यास तुम्ही मागील इयत्तांमध्ये केला. लोखंडाचा कीस चुंबकीय बलरेषाला धरून पसरलेला दिसतो. आता हे नेहमी लक्षात ठेवा की एका सरळ विद्युतवाहक तारेतून जाणाऱ्या विद्युतधारेमुळे तारेभोवती चुंबकीय क्षेत्र निर्माण होते. विद्युतधारेत बदल न केल्यास तारेपासून दूर जाताना हे चुंबकीय क्षेत्र कमी होत जाते. म्हणूनच चुंबकीय बलरेषा दर्शवणारी समकेंद्री वर्तुळे तारेपासून दूर जाताना मोठी व विरळ दिस दर्शवली जातात. तारेतून जाणारी विद्युतधारा वाढवल्यास चुंबकीय क्षेत्राच्या तीव्रतेत वाढ होते.